गुरुवारपासून नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला असून या कालावधीत अनेक महिला तुळजाभवानी देवीच्या नावाने उपवास करतात. काही महिला भगिनी 2 दिवसांचा तर काही जण 5 दिवसांचा तर बहुतांशी महिला 9 दिवस उपवास करतात. त्यामुळे साहजिकच उपवासाच्या साहित्याला मागणी अधिक असते. मागणी आणि पुरवठा यामध्ये तफावत होऊन काही खाद्यपदार्थांचे भाव वाढले आहेत तर काही खाद्यवस्तूंचे दर कमी अधिक झाले आहेत. सध्या किरकोळ बाजारात 120 रुपये असणाऱ्या खाद्यतेलाचे प्रति किलो दर 135 रुपये झाले आहेत. याशिवाय साबुदाणा 58 रुपये, 120 रुपये किलो असलेली भगरची किंमत आता 90 रुपये आहे. खजूर 1 नंबर 120 रुपये, खजूर 2 नंबर 90 ते 100 रुपये, बटाटे 40 रुपये, हिरवी मिरची 60, खोबरे 120, बदाम 800 रुपये, मनुके 240. याशिवाय उपवासाच्या तयार साहित्याचे म्हणजेच बटाटा चिवडा, सपक चिप्स अशा खाद्यपदार्थांचे दर 20 रुपयांनी वधारले आहेत. एकूणच खाद्यपदार्थ आणि कच्च्या मालाच्या दरावर नजर टाकली असता शेंगदाणे आणि उपवासाच्या तयार साहित्याचे वगळता सर्व कच्च्या मालाचे दर जवळपास स्थिर आहेत.
मी काही दिवसापासून किराणा धंदा एक 7-8 वर्षाचा अनुभवाप्रमाणे मी सांगत आहे. सालांदाप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सवाप्रमाणे कच्च्या मालाचे रेट आहे त्या ठिकाणीच आहेत, पण बाकीच्या मालाचे वाढण्याचे कारण असं आहे की तेलाचे रेट थोडेफार वधारले आहेत. म्हणजे ते 10-20 रुपयाने किलोच्या पाठीमागे 10-20 रुपये वाढलेत. त्या कारणाने बाकीच्या मालाचे 10-20 प्रमाणे 30-40 रुपये असे एक 10-20 प्रमाणे वाढलेले आहेत. मग बाकीच्या पद्धती व्यवस्थित आहे आणि कच्च्या मालाच्या रेट व्यवस्थित आहेत, पण ग्राहकाचा पण तसं प्रतिसाद फुल आहे. पण <clears throat> असं आहे की कस्टमर पण ह्या नवरात्र महोत्सवमध्ये आहे त्या दुकाना जवळपास असलेल्या दुकानापासून घ्यायला पाहिजे, नाहीतर आपल्याला जिथे असेल तिथे व्यवस्थितप्रमाणे रेट मिळत असेल त्या दुकानात पण आपण घेऊ शकता. असं काय आहे की कुठल्या आपल्या ह्या दुकानातच घ्यावं असं काही बंधनकारक काही नाही आहे. पण यावर्षी थोड्याफार तेलाच्या वाढीप्रमाणे बाकीचे माल थोडे 10-20 प्रमाणे वाढलेले आहेत.